नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या लाडक्या मैत्रिणींना सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आज संडे, तर संडे स्पेशल असा मी मस्त गोडाचा शिरा बनवणार आहे, अगदी प्रसादासारखा. घरच्या घरी कसा बनवू शकतो आपण, झटपट बनवू शकतो, दुधाचा वापर न करता अगदी आपण जसा प्रसाद बनवतो तीच सेम टेस्ट याला येते. नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका मैत्रिणींनो. चला आपण शिरा बनवायला सुरुवात करूया. तुपाचा आपल्याला इथे जास्त वापर करायचा आहे, छान टेस्ट लागते तुपाने. कढई ठेवून घेतलेली, तूप टाकले, 3 ते 4 चमचे मी तूप टाकून घेतलेलं आहे. तूप वितळून घ्यायचं. नंतर इथे रवा टाकून घेतलेला आहे मी, बारीक रवा वापरायचा नाही. तुम्ही जेव्हा प्रसादाचा शिरा किंवा आपण घरात बनवायचा असेल ना, तर जाड रवा घ्यायचा, त्याचा शिरा खूप छान बनला जातो. आता हा शिरा तुपावरती आपल्याला म्हणजे स्टेप बाय स्टेप बघा आपली, म्हणजे जे आपण बाहेर प्रसाद ती लोकं बनवतात कसे बनवतात आणि आपण ती सेम टेस्ट आपण घरामध्ये कशी बनवू शकतो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. मी काय काय टिप ट्रिक्स सांगितले त्याचा नक्की तुम्ही वापर करा, म्हणजे तुमचाही सेम आपण दूध न वापरता आपला प्रसादाचा शिरा मस्त असा टेस्टी तयार होतो. रवा टाकून घेतलेला आहे मी तुपामध्ये. गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे मैत्रिणींनो. कमी गॅसवरती छान असा आपल्याला रवा तुपावरती भाजून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये हवं तर थोडं थोडं तुपाचा इथे वापर करा भाजताना. रवा भाजताना कमी गॅसवरती एकदम खमंग असा आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. फुल गॅसवरती रवा भाजू नका, रवा जळेल किंवा कच्चा राहील, त्याने रवा फुलत नाही. तुम्ही जेवढा कमी गॅसवरती रवा कमी गॅसवरती छान असा भाजून घेणार तेवढा तुमचा रवा फुलला जातो. एक साईडला मी पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही हवे ते तुम्हाला आवडतील त्या ड्रायफ्रूट्सचा वापर करू शकता. तर मी काजू आणि बदाम ठेचून घेतलेले, बारीकसे तुकडे करून घेतलेले आहे. आणि वेलचीचा इथे आपल्याला थोडासा जास्त वापर करायचा आहे, छान सुगंध येतो आपल्या प्रसादाचा, शिऱ्याचा. तर साखर टाकून रवा छान असा कमी गॅसवरती तूप टाकून खमंग असा मी भाजून घेतलेला आहे मैत्रिणींनो. आणि इथे साखरेचा तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापर करू शकता. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर गोड, मी इथे मीडियमच छान लागतो, खूप गोड पण छान लागत नाही रवा, त्यामुळे मी मीडियम बनवलेला आहे गोड, कमी साखरेचा वापर केलेला आहे. आणि पाणी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर तुम्ही जिथे जेवढं पाणी टाकाल ना मैत्रिणी तेवढा तुमचा रवा फुलला जातो, म्हणजे तेवढा बनतो रवा, एकदम मऊसूत मस्त असा रवा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर मी पाणी टाकून घेतलेलं आहे. इथे तुम्ही हवा तर दुधाचा पण वापर करू शकता, पण आपल्याला दूध न टाकताही आपण जसा प्रसाद मिळतो, आपला प्रसाद बनला जातो टेस्टचा, तसा सेम टेस्ट आपल्याला बनवायची, म्हणून मी तुम्हाला पाण्याचा इथे वापर करून दाखवलेला आहे. पाणी टाकून घेतलेलं आहे. जेवढं तुम्ही पाणी टाकाल तेवढा तुमचा रवा फुलतो.
तर पहिली टीप सांगितलेली मी तुम्हाला, गॅस कमी ठेवून आपल्याला खमंग रवा भाजून घ्यायचा आहे. त्याने आपला रवा छान फुलल्या जातो. पाणी कडकडीत गरम टाकायचं, त्याने काय होतं, तुमचा रवा पाहिजे तेवढा बनला जातो आणि एकदम मस्त असा मऊसूत रवा बनला जातो. त्यानंतर वेलची घेतल्या मी 4 ते 5 वेलची घेतलेल्या आहेत, बारीक मस्त अशा ठेचून घ्यायच्या. इथे तुम्ही तुमच्याकडे पावडर असेल वेलचीची तिचाही तुम्ही इथे वापर करू शकता. मी ते 4 ते 5 वेलची ठेचून घेतलेले आहेत. नंतर काजू बारीक तुकडे करून घेतलेले, काजू टाकून घेतलेले आहेत. आता वेलची हे सगळं टाकल्यानंतर आपल्याला मिनिटभर मिक्स करून घ्यायचं आहे सगळं व्यवस्थित. बघा रवा किती होता आणि फुलला आहे बघा किती, पूर्ण कढईभर रवा झालेला आहे. आणि तूप आपल्याला परत एकदा टाकून घ्यायचे, 2 ते 3 चमचे मी इथे परत एकदा गोवर्धनचं तूप, छान असतं ते गोवर्धनचं तूप, नक्की त्या तुपाचा वापर करा. छान गरेदार असं तूप असतं आणि त्याची टेस्ट पण छान असते, तर मला ते आवडतं. तर बघा तुम्ही म्हणजे दिसतोय लगेच केवढा मऊसूत आणि मस्त असा एकदम पांढरं शुभ्र असा रवा तयार झालेला आहे. तर नक्की करून बघा मैत्रिणी तुम्ही माझ्या पद्धतीने. मी बदाम पण ठेचून घेतले, भिजवलेले बदाम टाकत आहे मी, तर ते पण मी ठेचून घेतलेले आहेत. आता ते पण टाकून घेते आणि परत एकदा आपण मिनिटभर बदाम पण टाकल्यानंतर मिक्स करायचं आहे. आणि आपण जेव्हा गोडाचा एखादा पदार्थ बनवतो ना मैत्रिणींनो, तर चिमटीभर मीठ टाकायचं, त्याची चव वाढते, चव छान येते. खूप नाही, फक्त चिमटीभर टाकायचं आहे. आता ठेचलेले बदाम पण मी टाकून घेतलेले आहेत. मिनिटभर मिक्स करायचं आणि शेवटी आपल्याला झाकण ठेवायचं आहे मिनिटभर. मिनिटभर झाकण ठेवल्यानंतर छान अशी एक वाफ येते. कसा वाटला video? Like, share, subscribe. Bye.